Welcome to my channel. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की तुम्ही AI वापरून फेसलेस चॅनल कसा ओपन करू शकता. सो आजची आयडिया नंबर आहे फर्स्ट आपण बघ. नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. So आज आपला आहे पहिला व्हिडिओ. तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार की तुम्ही AI वापरून स्वतःचा चेहरा न दाखवून तुम्ही तुमचं स्वतःचं यूट्यूब चॅनल कसं बनवू शकता आणि इन्कम कसं सुरू करू शकता. सो सिम्पल आहे, मी या चॅनलवरती प्रत्येक व्हिडिओ जे असेल वेगवेगळे यूट्यूब आयडियाज घेऊन येणार. AI वापरून ज्या ज्या लोकांनी चॅनल्स बनवलेले आहेत आणि त्यांचा इन्कम किती आहे आणि ते व्हिडिओज तुम्ही कसे स्वतः बनवू शकता हे मी दाखवणार. सगळ्यात पहिले तुम्ही सबस्क्राईब करा या चॅनलवर आणि व्हिडिओ संपल्यानंतर लाईक आणि कमेंट्स करा आणि शेअर पण करा. सो हा एक चॅनल आहे योगा विथ लॅरिसा. या चॅनलला फक्त 40 व्हिडिओज आहे सध्या आणि 75,000 सबस्क्रायबर आहेत या चॅनलवरती. आणि ह्या चॅनलचा जर तुम्ही इन्कम बघितला US dollar 13,000 to 40,000 K, म्हणजे जरी तुम्ही बघितलं की 15,000 हा चॅनल जर बनवतोय USDमध्ये, सो अप्रॉक्सिमेटली 13 लाख रुपये हा चॅनल मंथली बनवू शकतो, बनवत आहे. आणि हे व्हिडिओज तुम्ही पण इझिली बनवू शकता. बरेच लोकांना माहीत नाही AI बद्दल की AI वापरून तुम्ही कसे सिम्पल सिम्पल तुम्ही व्हिडिओज बनवू शकता. या चॅनलवरती मी बरेच AIचे यूट्यूबचे एक्झाम्पल्स देणार आहे आणि तुम्ही स्वतःचं AI वापरून कशा चॅनल ओपन करू शकता आणि अर्निंग करू शकता हे आयडियाज मी तुम्हाला दाखवणार आहे. सो हे चॅनल्समध्ये तुम्ही बघा योगाचे व्हिडिओज आहेत आणि ते पण एक कार्टून कॅरेक्टर आहे. आता ह्या चॅनलचा जर ट्रेंडिंग व्हिडिओ आपण बघितला तर हा एक बघा 3.9 मिलियन व्ह्यूज आहे ह्या चॅनलला. म्हणजे हे मंथली 13,000 ते 40,000 डॉलर्स कमवतात आहे. हे सगळं यूट्यूबचाच प्रूफ आहे, हे काही फेक नाही आहे. सो हे चॅनलचं तुम्ही कंटेंट बघाल, थोडेसे ॲड चालू आहे, ॲड्सच्या नंतर मी स्किप करतो.
6 days master Vedic Don't
सो हे सिम्पल आहेत, ह्याच्यात AI generated images आहे, व्हॉइस आहे आणि डिझाईन आहे. आणि हे ग्रोथ बघा ह्या चॅनलचं किती मस्त आहे. तर असे तुम्ही व्हिडिओज बनवू शकता. खूप AIचे खूप ऑपॉर्च्युनिटीज आहे, पण आपल्या मराठी माणसांना माहीत नाही आहे. म्हणून मी खास मराठी चॅनल ओपन केला आहे. सो प्लीज सबस्क्राईब करा. आणि आता मी तुम्हाला दाखवतो तुम्ही कसं असा चॅनल योगा विथ लॅरायचा योगाचा तुम्ही चॅनल कसं स्टार्ट करू शकता. सो सिम्पल आहे, सर्वप्रथम तुम्ही चॅट जीपीटीमध्ये जा. चॅट जीपीटीबद्दल माहीत नसेल तर तुम्ही चॅट जीपीटीबद्दल थोडंसं बेसिक नॉलेज घेऊन माझ्या व्हिडिओमध्ये परत बघायला या. तो सिम्पल आहे, तुम्हाला काय करायचं आहे, चॅट जीपीटीमध्ये तुमच्या जीमेल आयडीने लॉग इन करायचं आहे. Then तुम्हाला चॅट जीपीटीमध्ये जाऊन टाईप करायचं. तुम्ही मराठीमध्ये पण टाईप करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. मी इंग्लिशमध्ये टाईप करतो, तुम्ही ते मराठीमध्ये पण टाईप करू शकता. चॅनलमध्ये जाऊन टाकायचं I want a video script for yoga channel. ठीक आहे, तर तुम्ही स्क्रिप्ट पाहिजे तुम्हाला व्हिडिओची आणि प्लस तुम्हाला एक कॅरेक्टर डेव्हलप पाहिजे. The girl will be a Indian girl 12 years age. ठीक आहे, नंतर टाकायचं a Pixar style character with a yoga carpet mat. ठीक आहे सर, मी चॅट जीपीटीला सांगितलं की मला काय काय पाहिजे. आता मी टायटल टाकणार. आता हा काय योगा फॉर बॉडी टोनिंग, मी हेच टायटल घेतो आणि हे किड्सचे चॅनल आहे, हे लक्षात ठेवा, हे आपण लहान मुलांसाठी चॅनल बनवतोय. So yoga for body toning for kids असं टाका. ओके, त्याच्यानंतर please help me with 5 scene yoga poses, write image prompt for this 5 scene. ठीक आहे, सो आता मी चॅट जीपीटीला सांगितलं आणि चॅट जीपीटी तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देणार. मित्रांनो बघा की तुम्ही AI वापरून काय काय करू शकता. तुम्हाला माहीत नसेल तर हे चॅट जीपीटी लर्न करा आणि स्टेप बाय स्टेप गाईड करा. हे बघा, त्याच्यानंतर तुम्हाला इमेज प्रॉम्प्ट म्हणून हे असं दिसेल. तर इमेज प्रॉम्प्ट तुमचा रेडी झालाय. सीन हे बघा, सीन 1, सीन 2, 3 आणि खाली 4 आणि 5 आहे. सो आता काय करणार आहे आपण, सीन 1 घेणार. सीन 1 मध्ये त्यांनी काय, हा सूर्यनमस्कार आहे. ठीक आहे, सन सॅल्युटेशन त्याला म्हणतात. आणि रिमेंबर करा की हा चॅनल आपण काय करणार आहे, इंडियाच्या लोकांसाठी पण बनवू शकता, पण USच्या लोकांसाठी तुम्ही जर बनवला तर तुमची अर्निंग जास्त होईल. सो टार्गेट तुमचं कंट्री असेल US, तुम्हाला पेमेंट येतच मिळणार इंडियामध्ये. सो तुम्ही काय करणार, हा इमेज प्रॉम्प्ट घेणार. त्याच्यानंतर जो मी एक फ्री टूल तुम्हाला दाखवतो, गुगल जेमिनी. गुगल जेमिनीच्या साईटवर जावा. त्याच्यानंतर टूल्समध्ये जाऊन क्रिएट इमेज, म्हणजे हे नॅनो बनाना म्हणतात त्याला. इथं जाऊन हा प्रॉम्प्ट तुम्हाला टाकायचा आहे. काय करणार तुम्ही, हा प्रॉम्प्ट घेणार 16:9 फक्त इथं टाईप करा. ओके, आणि असं जाऊन तुम्ही इकडे हा प्रॉम्प्ट क्रिएट करणार. आता तुम्हाला सायझिंग वगैरे जर व्यवस्थित पाहिजे तर सायझिंगसाठी तुम्हाला काय करायला लागेल, तुम्हाला एक ब्लँक इमेज अशी ठेवायला लागेल. हे बघा, ही मी ब्लँक इमेज टाकली. Okay, use size as an attach reference. ठीक आहे, अटॅच इमेज रेफरन्स. हे झाल्यानंतर तुम्ही डायरेक्टली आता करा जनरेट, म्हणजे 16:9चा तुमचा व्हिडिओ होणार. हे बेसिक आयडियाज आहेत सगळे, तुम्हाला माहितीच असेल हे सगळे. थोडासा वेळ लागतो जनरेट व्हायला आणि फ्रीमध्ये हे सगळं इंडियामध्ये. ओके, बघा, सो हा इमेज जनरेट झालेला आहे. असं तुम्ही काय करणार, एक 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 प्रॉम्प्ट घेणार आणि त्याच्यानंतर तुम्ही जनरेट करत राहणार. जनरेट केल्यानंतर सगळे इमेजेस तुम्ही डाउनलोड करणार तुमच्या डेस्कटॉपवरती. त्याच्यानंतर काय करायचं, तुम्हाला एडिट करायचं. एडिट करण्यासाठी तुमच्याकडे जर व्हिडिओ एडिटिंग टूल नसेल त्याच्यासाठी तुम्ही कॅनवाचं टूल यूज करू शकता. म्हणजे कॅनवा फ्री आहे. कॅनवा म्हणजे canva.com, .comमध्ये तुम्ही तिकडे गेला, कॅनवा साईटमध्ये जायचं. आता मी इमेजेस ऑलरेडी जनरेट करून ठेवलेला आहे. व्हिडिओ आपल्याला जास्त मोठा 1-2 तासाचा बनवायचा नाही आहे. सो इथं क्रिएटमध्ये जावा. क्रिएटमध्ये जाऊन तुम्ही video, YouTube video, okay, video, इथं व्हिडिओ करा, लँडस्केप हे सगळं तुम्हाला येणार. आपण काय करणार, यूट्यूब व्हिडिओ. ओके, सो तुमचं हे यूट्यूब व्हिडिओचं हे झालं. आता एक गोष्ट काय, आपले इमेजेस रेडी झालेले आहेत. आपल्याला काय पाहिजे त्या व्हिडिओला एक स्टार्टिंगला व्हॉइस पण पाहिजे, म्हणजे हा hi friends let start sun salutation इंग्लिशमध्ये. आता आपल्याला इंग्लिश नाही येत नाही आहे, पण गरज पण कशाला आपल्याला. आपण काय करणार, 11 लॅब ही साईट आहे, 11labs.io, ह्या साईटवर जावा तुम्ही. ठीक आहे, इथं साईटवरती गेल्यावर तुम्ही डायरेक्टली तुमची जी स्क्रिप्ट आहे इथं टेक्स्ट टू स्पीचमध्ये एंटर करा. हे तर व्हॉइस आहेत वेगवेगळे, तर मी हा व्हॉइस सिलेक्ट केलेला आहे. त्याच्यानंतर मी डायरेक्टली जाऊन काय करणार, generate speech.
Hi friends, let's start with the sun salutation. It wakes up our whole body and fills us with energy.
She performs Surya Namaskar slowly, breathing in and out with grace.
बघा, आपली व्हॉइस पण AIने रेडी करून दिलेली आहे. आता मी काय करणार, हे व्हॉइस डाउनलोड करणार. डाउनलोड केल्यानंतर इथे जाऊन आपण सगळ्यात पहिले काय करणार, ॲड ऑडिओ. ठीक आहे. आता इथे काय लिहिलं आहे, रेकॉर्ड व्हॉइस, जनरेट व्हॉइस, हे सगळं, पण आपल्याकडे ऑलरेडी व्हॉइस आहे. तो व्हॉइस मी काय करणार, इथं डाउनलोडमध्ये जाणार, डाउनलोडमधून हे व्हॉइस डाउनलोड करणार. ओके, डाउनलोड केला. डाउनलोड नंतर मी हे व्हॉइस ह्याच्यामध्ये ॲड करणार. बघा, इथून तुम्ही व्हॉइस ॲड करू शकता या साईडला. ओके, तर हे बघा, मी व्हॉइस आता
Hi friends, let's start with the sun salutation.
Okay,
Hi friends, let's start.
तर मी ऑडिओ टाकला आहे. आता इमेजेस जे आहेत मी ऑलरेडी जनरेट करवलं, तुम्हाला दाखवलं, ते इमेजेस आपल्याकडे रेडी आहे. तो इमेज मी असे जनरेट करून प्रत्येक पोस्टच्या बद्दल. तर मी काय करणार, मला इमेजेस अपलोड करायचे आहेत तर योगामध्ये जायचं, त्याच्यानंतर तुमचे जे इमेजेस आहे, आता मी हा एक इमेज टाकला, हा माझा एक वेगळा टॉपिक होता म्हणून मी हा एक इमेज टाकला. इमेज घ्या, इथं एंटर करा, म्हणजे काय झालं तुमचं हे title आणि तुमचे योगाचे पोजेस सगळे रेडी झाले.
Hi friends, let's start with the sun salutation.
आता हे पोजेस झाले, पण पोजेसच्या पहिलेला आपल्याला एक असा इमेज पाहिजे ज्याच्यामध्ये ती मुलगी बोलतीये काहीतरी. तर ती मुलगी बोलणार एक्झॅक्टली कशी, आपल्याकडे ऑलरेडी ऑडिओ आहे पण तिचा ॲनिमेशन काइंड ऑफ नाही आहे, व्हिडिओ नाही आहे. तर ते करण्यासाठी काय जाणार, मी जाणार परत त्याच्यामध्ये ChatGPTमध्ये जाणार. ChatGPTला सांगाल की मला स्टार्टिंगच्या पोस्टसाठी एक इमेज पाहिजे. Okay, please write a text image, text prompt for image a girl welcoming audience on YouTube audience. ठीक आहे, मी हे टाकलं तर मला आता एक प्रॉम्प्ट बनवून देणार. तर ते प्रॉम्प्ट आहे, हा प्रॉम्प्ट घेतला. परत आपण कुठे गेलो, जेमिनीमध्ये. जेमिनीमध्ये जाऊन मी काय केलं आहे, aspect ratio, please use the attach image as aspect ratio 1920 into 1080. आता हे सगळं तुम्हाला फर्स्ट टाइम कळणार नाही, पण तुम्ही माझा व्हिडिओ सारखं सारखं बघून तुम्हाला हे अंदाजा येऊन जाईल. ठीक आहे, हे टाकलं, त्याच्यानंतर मी म्हणणार जनरेट. आता जनरेट म्हणल्यानंतर थोडा वेळ लागेल.
मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला स्टेप बाय स्टेप करूनच तुम्ही शिकणार आणि तुम्ही यूट्यूब चॅनल कसं बनवू शकता मी हे तुम्हाला सर्वांना दाखवतो. आणि आपल्या मराठ्यांमध्ये एवढे चॅनलचे नाव, एवढे टॉपिक आहेत वेगवेगळे. मी ट्राय कलर की आठवड्यातून एक किंवा दोन व्हिडिओ आणू वेगवेगळ्या टाईम. बघा, हे कॅरेक्टर आपलं झाले रेडी. आता मी हे काय करणार, हे कॅरेक्टर मी करणार डाउनलोड. डाउनलोड केलं, ह्याच्यामध्ये ॲनिमेशन नाही आहे. ॲनिमेशनसाठी आपण काय करणार, नवीन एक AI tool आहे, हेल UI. ह्याच्यामध्ये फक्त काय करायचं, व्हिडिओमध्ये जायचं ह्या सेक्शनमध्ये आणि आपला जो इमेज आहे तो इथं ओपन करायचा आणि प्रॉम्प्ट टाकायचा, girl is very happy and talking to us. ठीक आहे, हे एवढीशी गोष्ट टाकली, क्लिक करा जनरेट. जनरेट केलं की व्हिडिओला जर असा एक थोडासा टाईम लागेल, एक हार्डली 8 ते 10 सेकंड. सो आता झालेला आपला व्हिडिओ रेडी. आता हा व्हिडिओ तुम्ही हे बघा, आता असं वाटतंय की ही मुलगी इथे बोलत आहे. तर आपण काय करणार, हे व्हिडिओ डाउनलोड करणार. त्याच्यानंतर आपण जाणार परत कॅनवामध्ये, कॅनवामध्ये अपलोड फाईल करा, हा व्हिडिओ डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर हा व्हिडिओ आपण काय करणार, इथे ॲड करणार, म्हणजे व्हॉइस आणि व्हिडिओ आपण मॅच करणार. ठीक आहे, आता मी इथं हा व्हिडिओ ॲड केलेला आहे.
Hi friends.
Okay, हा व्हिडिओ झाला तुमचा एंटर इथं, हे बघा.
Hi friends. Let's start with the sun salutation. It wakes up our whole body and fills us with energy.
आता तुम्ही एक एक सीनचं तुम्ही इमेज बनवा आणि तसं तसं ॲड करा, झालं तुमचं चॅनल रेडी. हा व्हिडिओ तुम्ही करा अपलोड, तुम्हाला व्ह्यूज येणार. फक्त एक काय करायचं, तुमचं USचं जे चॅनल आहे तर तुम्ही व्हिडिओ USच्या टायमिंगमध्ये म्हणजे रात्रीच्या 8 वाजता किंवा 7 वाजता पब्लिश करायचा, इंडियन टायमिंगमध्ये नाही करायचं जर तुम्हाला USAचा चॅनल बनवायचा आहे. असे बरेच व्हिडिओज येणार आहेत. ही मी एक सिरीजच केली आहे की तुम्ही कुठले कुठले नवीन नवीन मी तुम्हाला आयडियाज देईल की कुठले कुठले असे चॅनल्स आहे की ते व्हायरल जातात आहे आणि इझी आहे. तुम्ही AI वापरून चॅनल तुमचं क्रिएट करू शकता. आणि तुम्हाला जसं मी सांगितलेलं आहे एवढा इन्कम आहे या चॅनलचा आणि असे चॅनलचं कॉम्पिटिशन कमी आहे, 13,000 ते 40,000, म्हणजे दिवसाला तुम्ही जरी एकच व्हिडिओ बनवला तर तुमचे 40 व्हिडिओमध्ये तुम्ही पण 75,000 तुम्ही फॉलोअर्स सबस्क्रायबर करू शकता. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, काही इश्यूज असेल तर तुम्ही कमेंटमध्ये करा, प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय देणारच आपल्या मराठी माणसांना. सो प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि व्हिडिओ पूर्ण बघत जावा.